मित्र हो, तुम्हाला कुठलाही आजार असू द्या, बीपी असू द्या, शुगर असू द्या, थायरॉइड असू द्या, कोलेस्ट्रॉल वाढलेला असू द्या, वजन वाढलेलं असू द्या, मेंदूच्या संबंधित पॅरालिसिस असू द्या, रक्तवाहिन्यांचे हृदयविकाराचे आजार असू द्या, पचनशक्तीचे आजार असू द्या, किंवा त्वचा विकार असेल किंवा केस विकार असतील, प्रजनन संस्थेचे आजार असतील, संधिवात असेल, मांसपेशी दुखत असतील, मणके, मानपाट कंबर दुखत असेल, कुठल्याही अवयवाचा शरीराचा तुम्हाला आजार असू द्या, तो आजार जर तुम्हाला लवकरात लवकर दुरुस्त करायचा असेल, तो आजार तुम्हाला पुन्हा पुन्हा होऊ द्यायचा नसेल, किंबहुना एकूणच तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं ठेवायचं असेल आणि तुम्हाला निरोगी दीर्घायुष्य लाभायचं असेल, तर मी सांगतोय तर या संध्याकाळच्या वेळेच्या चौदा वाईट सवयी तुम्ही आजपासूनच बंद करा. तसं बघायला गेलं तर ह्या गोष्टी, ह्या सवयी तुम्हाला अतिशय क्षुल्लक वाटतील, पण मी सांगतो की जर तुम्ही ह्या सवयी आजपासून प्रामाणिकपणे बंद करण्याचा, मोडून टाकण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर नक्कीच तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं ठणठणीत राहील, तेही कुठल्याही औषध गोळीशिवाय. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. आणि अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत काही छोट्या छोट्या चुका होत असतात, परंतु त्या आपल्या लक्षात येत नाहीत. म्हणूनच आजच्या व्हिडिओचा मी अट्टहास करतोय, जेणेकरून या चुका तुमच्या लक्षात येतील. या चुकांच्या मागं असणारं जे शास्त्र आहे त्याचे आपल्या शरीरावर, मनावर होणारे जे दुष्परिणाम आहेत हे जर आपल्या लक्षात आलं, त्याचं गांभीर्य तुम्हाला कळेल. आणि या सगळ्या चुका तुम्ही आणि तुमच्या घरचे लोक, तुमचे मित्र, नातेवाईक अगदी मनावर घेऊन कमी करण्याचा किंवा मोडून टाकण्याचा प्रामाणिक प्रयत्न कराल याची मला खात्री आहे. सगळ्यात पहिली चूक आहे जी सर्रासपणे केली जाते ती म्हणजे रात्रीच्या वेळेला सहाच्या नंतर तुम्ही चहा किंवा कॉफी, बऱ्याच जणांना कामावरून आल्यानंतर चहा किंवा कॉफी घेण्याची सवय असते, मात्र ही अत्यंत चुकीची सवय आहे. कारण चहा आणि कॉफीमध्ये असणारी जी उत्तेजकं असतात, ज्याला आपण ब्रेन स्टिम्युलंट असं म्हणतो, ही उत्तेजकं आपल्या मेंदूला झोपण्यासाठीची जी प्रक्रिया असते ती पार पाडण्यामध्ये कुठेतरी अडचण आणतात, अडथळा आणतात. चा परिणाम म्हणून आपल्याला रात्री शांत समाधानकारक झोप लागत नाही आणि परिणामी आपल्याला सकाळी लवकर जाग येत नाही, आली तरी लवकर उठू वाटत नाही, आळस येतो किंवा दिवस आपला पूर्णपणे सुस्तीमध्ये जातो, आळसामध्ये जातो. खरं तर चांगली झोप लागणं हे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्वाचं असतं. विज्ञान असं सांगतं, ज्या लोकांना चांगली शांत समाधानकारक गाढ झोप लागते रात्रीच्या वेळेला, त्यांना आजाराचं प्रमाण, मानसिक असतील किंवा शारीरिक आजाराचं प्रमाण कित्येक पटीनं कमी होतं. किंबहुना त्यांना असणारे आजार देखील नैसर्गिकरित्या दुरुस्त होण्यासाठी शरीर अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना मदत करतं. त्यामुळे संध्याकाळी सहाच्या नंतर चहा किंवा कॉफी घेण्याची चूक तुम्ही करू नका. नंबर दुसरी वाईट सवय बऱ्याच जणांना असते. बरेच पुरुष असे असतात की जेवण झाल्यानंतर रात्री झोपताना तोंडामध्ये तंबाखू, गुटखा, मावा, सुपारी किंवा झोपण्याच्या आधी सिगारेट ओढून झोपतात. महिला असतील तर दाताला मिश्री लावून झोपतात. याचा देखील खूप मोठा दुष्परिणाम आपल्या झोपेवरती होतो, कारण या सगळ्या तंबाखूजन्य पदार्थांच्या मध्ये असणारे जे निकोटीन आहे हे निकोटीन आपल्या मेंदूला उत्तेजित करतं. तुम्हाला झोपल्यासारखं, डोळा झाकल्यासारखं तर वाटतं, परंतु रात्रभर तुमचा मेंदू हा उत्तेजित अवस्थेमध्ये असतो, तो सुप्त अवस्थेमध्ये, झोपण्याच्या अवस्थेमध्ये जात नाही आणि परिणामी तुम्हाला रात्री शांत समाधानकारक गाढ झोप लागत नाही. चा परिणाम म्हणून तुमच्या शरीराला, शरीरातल्या सगळ्या मांसपेशींना, टिश्यूंना, पेशींना, ऊतींना, अवयवांना, सांध्यांना व्यवस्थित पूरक पोषक असा आराम मिळत नाही आणि चा परिणाम म्हणून ते अक्षरशः ताठून जातात आणि पुढचा तुमचा संपूर्ण दिवस हा खराब जातो. त्यामुळे ही देखील चूक तुम्ही अजिबात करू नका. नंबर तिसरी चूक आहे रात्रीच्या वेळेला कुठलाही अति शारीरिक श्रमाचा व्यायाम किंवा शारीरिक श्रमाचं कष्ट तुम्ही करू नका. असं केल्यामुळं काय होईल, तुमच्या मेंदूला जास्तीची उत्तेजना मिळेल, तो सतत अलर्ट अवस्थेमध्ये राहील, जागरूक अवस्थेमध्ये राहील. आपला मेंदू झोपायला जाण्याच्या अवस्थेमध्ये कुठंतरी अडथळा येईल आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला रात्री शांत झोप येणार नाही आणि तुमचं पूर्णपणे मानसिक आणि शारीरिक आरोग्य धोक्यात येईल. चौथी चूक बरेच जण करतात, ज्यामुळे तुम्हाला रात्री शांत समाधानकारक पुरेशी झोप लागत नाही. जे लोक दिवसभरामध्ये संपूर्णपणे आळशी असतात, कुठलाही शारीरिक श्रम करत नाहीत किंवा कुठलाही साधा सोपा व्यायाम करत नाहीत, शरीराची कुठलीही अजिबात हालचाल करत नाहीत किंवा दिवसभर झोपून असतात किंवा दिवसभरामध्ये पंधरा वीस मिनिटांपेक्षा जास्त झोपत असतात, अशा लोकांना रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक झोप लागत नाही आणि चा परिणाम म्हणून त्यांच्या झोपेचं नैसर्गिक चक्र बिघडून जातं आणि ते शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या आजारी पडायला लागतात. त्यांना असलेले आजार अजून जास्त वाढतात. त्यामुळे दिवसभर कामामध्ये व्यस्त राहा, शारीरिक हालचाल ठेवा, किमान पंधरा ते वीस मिनिटाचा तरी तुम्ही कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचा व्यायाम करा. आणि दुपारी झोपायची सवय असेलच तर दुपारचं जेवण झाल्यानंतर एक तासाने तुम्ही पंधरा वीस मिनिटाची छोटीशी डुलकी घेऊ शकता. पाचवी चूक बरेच जण सर्रासपणे करतात, ती म्हणजे रात्री उशिरा पोटभर जेवण करून लगेचच झोपतात. बरेच जण कामावरून उशिरा येतात आणि आलं की पोट गच्च भरतात, गळ्यापर्यंत येईपर्यंत खातात, कारण दिवसभर खायला वेळ मिळालेला नसतो. सकाळी देखील गडबडीत बाहेर पडलेले असतात, रात्री मग यथेच्छ स्वयंपाक केलेला असतो, निवांत वेळ असतो, निवांत टीव्ही बघत, मोबाईल बघत बघत, गप्पा मारत मारत जेवायचं आणि लगेचच झोपून जायचं. असं केल्यानं काय होईल की तुमच्या पचनशक्तीच्या आरामाच्या वेळेला तुम्ही तिला काम लावायला लागलात, जेव्हा तुम्ही अशा प्रकारचं जेवण करता तेव्हा तुमच्या मेंदूला त्या ठिकाणी सतत जागरूक राहावं लागतं, कारण त्याला पचनासाठी काही पाचक रस त्या आतड्यामध्ये स्त्रावण्याचं काम मिळतं आणि दिवसभर मानसिक आणि शारीरिक कष्ट करून थकलेल्या मेंदूला रात्रभर देखील कामातच राहावं लागतं. चा परिणाम म्हणून मेंदूला मेंदूच्या पेशीला आराम मिळत नाही, परिणामी झोप चांगली लागत नाही आणि झोप नाही चांगली झाली तर तुमच्या संपूर्ण शरीरातील संपूर्ण अवयव हे अक्षरशः अवघडून बसतात आणि ते आजारी पडतात, आजार वाढतात. यासोबतच अशा प्रकारच्या उशिरा पोटगच्च भरून जेवल्यामुळं तुम्हाला ऍसिडिटी, अपचन होण्याची शक्यता देखील जास्त असते, वजन वाढण्याची शक्यता जास्त असते, सांधे विकार सुद्धा होऊ शकतात, डायबिटीस देखील होऊ शकतो, पोटाचा घेर ढेरी देखील वाढू शकते. त्यामुळे रात्रीच्या जेवणामध्ये आणि रात्रीच्या झोपण्यामध्ये किमान तीन तासाचं तरी अंतर ठेवा आणि रात्रीचं जेवण हे भिकाऱ्यासारखं करा, म्हणजेच रात्रीचा आहार हा हलका आणि कमीच असावा. सहावी चूक देखील बरेच जण करतात, ती म्हणजे जेवण झालं की लगेचच आडवं पडतात, पण असं अजिबात करू नका. असं केल्यामुळे काय होईल की तुम्ही खाल्लेलं अन्न हे खाली गुरुत्वाकर्षणाच्या माध्यमातून लहान आतड्याकडं मग मोठ्या आतड्याकडं जाऊन पचन होण्याची, शोषण होण्याची प्रक्रिया पार पडणं तिथं महत्वाचं असतं. परंतु जेव्हा तुम्ही आडवं पडता तेव्हा तुमचे पाचक रस तुम्ही खाल्लेल्या अन्न पदार्थामध्ये व्यवस्थित मिसळत नाहीत, तुम्हाला जीईआरडी ऍसिड रिफ्लक्स होण्याची शक्यता असते, अपचन होण्याची शक्यता असते. यासोबतच असं केल्यामुळं तुम्ही खाल्लेल्या अन्नाला पचायला जास्त वेळ लागून तिथं पोटामध्ये गॅस होऊ शकतो, ते अन्न तिथं सडू शकतं, कुजू शकतं आणि एकूणच तुमची भूक मंदावू शकते, तुमच्या शरीराचं पोषण व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे जेवण झाल्यानंतर लगेचच आडवं पडण्याच्या पेक्षा तुम्ही जेवण झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटं शांत बसा किंवा डाव्या कुशीवर थोड्या वेळ झोपा, जेणेकरून तुम्ही खाल्लेल्या अन्न पदार्थांच्या मध्ये चांगल्या प्रकारे पाचक रस मिसळले जातील आणि ते पचायला सहज सोपे जातील. यासोबतच तुम्ही घरातला आवरू शकता, तुमची बेडरूम आवरू शकता किंवा साधा सोपा उपाय आहे, जेवण झाल्यानंतर एक अर्ध्या तासाने किमान दहा ते पंधरा मिनिटाची तुम्ही शतपावली करा, हलक्या पावलानं तुम्ही चांगल्या प्रकारे चाला, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्यातल्या त्यात जर तुम्हाला डायबिटीस असेल तर त्यामुळे तुमची शुगर कंट्रोल राहण्यासाठी नैसर्गिक मदत होईल. सातवी चूक आहे, बरेच जण दररोज ठरलेल्या वेळेला झोपत नाहीत. कधी दहा वाजता झोपतात, कधी अकराला, कधी बाराला, कधी एकला, कधी साडेनऊलाच पडतात. असं केल्यानं काय होईल की आपल्या शरीराचे एक बायोलॉजिकल चक्र असतं, बायोलॉजिकल क्लॉक असं म्हणतो, नैसर्गिक चक्र ज्याला म्हणतो आपण, हे चक्र कुठेतरी बिघडतं आणि हे बायोलॉजिकल क्लॉक बंद पडतं, बिघडून जातं आणि याचा परिणाम म्हणून एकूणच आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य धोक्यात येतं. कारण आपल्या शरीराला प्रत्येक गोष्ट ही वेळेवर त्या टायमाला करायची सवय असते. त्याच्यामध्ये जर आपण अशा माध्यमातून कुठेतरी बाधा आणण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपण आजारी पडू, आपल्याला असलेले आजार हे जास्त वाढून बसतील. त्यामुळे दर दिवशी तुम्ही एक विशिष्ट वेळ ठरवा आणि त्या वेळेला झोपण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता आता काही लोक म्हणतील आम्हाला जमतच नाही, आमच्या नाईटच्या शिफ्ट असतात किंवा अजून काय असतं. तर नाईटची शिफ्ट असताना सुद्धा तुम्हाला तुमचं एक शरीराचं जे चक्र आहे किंवा एक जे क्लॉक आहे ते सेट करता येऊ शकतं आणि ते जर तुम्ही कंटिन्यू कायमस्वरूपी ठेवलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा देखील फायदा होईल. आठवी वाईट सवय आहे ती म्हणजे बऱ्याच जणांना झोपण्याच्या अगोदर पेट गच्च भरून पाणी पिण्याची सवय असते. गटागटा पाणी पितात, एक ग्लास दोन ग्लास. असं केल्यामुळे काय होईल की तुम्हाला रात्रीतून लघवीला येण्याची शक्यता जास्त आहे आणि अशा प्रकारे तुम्ही गाढ झोपेत असताना जर तुम्हाला लघवी आली तर काय होईल, तुमची झोपमोड होईल आणि ही झोपमोड झाल्यामुळे तुमच्या मेंदूला आणि शरीराला व्यवस्थित आराम मिळणार नाही. तुमचा पुढचा संपूर्ण दिवस हा उदासीमध्ये जाईल, सुस्तीमध्ये, आळसामध्ये जाईल. किंवा त्यामुळे झोपण्याच्या आधी किमान दोन तास तरी तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करा. अगदीच जर तहान लागलीच, तोंड कोरडच पडलं तर एखाद दुसरा घोट तुम्ही पाणी पिऊ शकता. नववी चूक जी सर्रासपणे बहुतांशी घरामध्ये आपल्याला बघायला मिळते, लहान असो किंवा मोठे असो, बऱ्याच जणांना रात्री उशिरापर्यंत मोबाईल, टीव्ही किंवा लॅपटॉप बघायची सवय असते. मित्र हो, याच्यामुळे नेमकं काय होतं माहितीये तुम्हाला? जेव्हा तुम्ही रात्री झोपता आणि अशा प्रकारे डोळ्यासमोर कुठली तरी स्क्रीन घेता, त्या स्क्रीनमधून येणारी जी लाईट आहे ती लाईट आपल्या डोळ्यावर पडते, आपल्या रेटायनावर पडते आणि ही मेंदूकडे जाते. मेंदूला सिग्नल जातो की अजून झोपायची वेळ झालेली नाही. मेंदूला वाटतं की अजून प्रकाशच आहे. मेंदूला झोपण्याच्या अवस्थेमध्ये जाण्यासाठी एक महत्वाचा हॉर्मोन स्त्रावणं अत्यंत गरजेचं असतं, ज्याचं नाव आहे मेलॅटोनिन. आणि मेलॅटोनिन स्त्रावतो कधी? ज्यावेळेस तुमच्या डोळ्यासमोर संपूर्णपणे अंधार असतो. आणि म्हणूनच शास्त्र देखील सांगतं की तुम्ही जिथं झोपता, जेव्हा झोपायला जाता तिथं संपूर्ण गडद अंधार असला पाहिजे. अगदी छोटी सुद्धा लाईट तुम्हाला तिथं लावायची नाही. थोडा जरी प्रकाश तिथं आला तरी तुमच्या झोपेवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. कारण जेवढा गडद अंधार तेवढं तुमच्या शरीरामध्ये, मेंदूमध्ये मेलॅटोनिन स्त्रावणार आहे. जेवढं मेलॅटोनिन जास्त असेल तेवढी तुमची झोप ही गाढ, समाधानकारक आणि शांत असणार आहे. त्यामुळे झोपण्याच्या आधी किमान एक तास तरी तुम्ही कुठलीही स्क्रीन तुमच्या डोळ्यासमोर आणू नका. झोपताना इंटरनेट बंद करा आणि सगळ्यात महत्वाचं, झोपताना कधीही मोबाईल अगदी शरीराच्या जवळ ठेवू नका. किमान दहा फूट तरी तो लांब असावा, जेणेकरून तो मोबाईल तुम्हाला वारंवार हातामध्ये घ्यावासा वाटणार नाही आणि झोप तुमची अतिशय चांगली होईल. नंबर दहा, बऱ्याच घरामध्ये झोपण्याच्या ठिकाणी झोपण्याच्या वेळेला गोंधळ असतो, गोंगट असतो, कोणीतरी गप्पा मारत असतं, कोणीतरी टीव्ही लावलेली असते, कोणीतरी मोबाईल लावलेला असतो आणि कोणीतरी झोपायला चाललेला असतो. किंवा रूममध्ये अतिशय थंड किंवा अतिशय गरम वातावरण असतं, ज्या रूममध्ये हवा खेळती नसते, खिडक्या बंद असतात किंवा मोकळी हवा नसते, अशा घरामध्ये झोपणाऱ्या लोकांना झोप शांत होत नाही आणि याचा परिणाम म्हणून त्यांचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य धोक्यात येतं आणि त्यांना असणारे आजार लवकर दुरुस्त होत नाहीत. निरोगी शरीर लवकर आजारी पडण्याचं हे एक महत्वाचं कारण आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे उन्हाळ्याचे दिवस असतील तर झोपण्याच्या आधी आवर्जून तुम्ही आंघोळ करा, शरीराला मसाज करा, चांगली चोळून करा, रक्ताभिसरण चांगलं सुधारेल आणि तुम्हाला चांगली झोप लागण्यासाठी फायदा होईल. आंघोळ नसेल करायची तर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा, डोळ्यावरती थंड पाण्याचे हपके तुम्ही मारा, पायाला देखील तुम्ही चांगलं स्वच्छ करा, पायाला देखील थंड वाटू द्या आणि एकूण थंडावा तुमच्या शरीरामध्ये जेव्हा निर्माण होईल तेव्हा ऑटोमॅटिकली झोपण्याची अवस्था तुमच्या शरीरामध्ये निर्माण होईल. झोपताना गच्च कपडे घालून अजिबात झोपू नका, ढिली कॉटनचे कपडे, सैल कपडे घाला.
जेणेकरून तुमच्या रक्तातील जे रक्ताभिसरण आहे ते चांगल्या प्रकारे पार पाडलं जाईल, कुठलंही प्रेशर दबाव त्याच्यावरती येणार नाही आणि तुम्हाला अतिशय आल्हाददायक झोप येण्यासाठी फायदा होईल. अकरावी चूक बरेच जण करतात, रात्री झोपताना ब्रश न करणं. बऱ्याच जणांना अशी सवय असते, झोपण्याच्या आधी ब्रश न करणं म्हणजे आपल्या पचन मार्गामध्ये, तोंडामध्ये किंवा हिरड्यामध्ये, दातांच्या कॅव्हिटीमध्ये रोग निर्माण करणाऱ्या जंतूंना आमंत्रण देणं. कारण दिवसभर आपण काहीतरी काहीतरी खाल्लेलं असतं, कुठेतरी काहीतरी अडकलेलं असतं किंवा कुजलेलं असतं, सडलेलं असतं. ते जर तुम्ही झोपताना ब्रश केला तर नक्कीच ती घाण सगळी निघून जाईल आणि रात्रभर तुमचं तोंड हे निरोगी राहील. तिथले जंतू जे आहेत ते पूर्णपणे निघून जातील. दाताच्या, हिरड्याच्या आणि एकूणच पचनशक्तीच्या ज्या समस्या आहेत तुमच्या त्या देखील चांगल्या प्रकारे दूर होतील. साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये तुमचा ब्रश होणार आहे. त्याला जास्त आळस जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला दाताचे आजार होतील, त्याचं नुकसान होईल, वेदना होतील, पैसे खर्च होतील, तुमचा वेळ वाया जाईल, मनस्ताप होईल. त्यामुळे हा जर टाळायचा असेल तर ह्या सगळ्या चुका तुम्हाला बारकाईनं अतिशय चांगल्या प्रकारे दुरुस्त कराव्या लागतील. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. याला नया पैसा खर्च करायचा नाही, फक्त मनावर घ्यायचंय आणि ते तुम्हाला करायचंय. बारावी चूक आहे रात्री झोपण्याच्या अगोदर लघवी करून न येणं. बरेच जण खूप वेळ मोबाईल बघत बसतात, टीव्ही बघत बसतात आणि तसेच झोपी जातात आणि रात्री अचानकपणे त्यांना मग लघवी येते आणि झोपमोड होते. त्यामुळं झोपायला जाण्याच्या अगोदर तुम्ही आवर्जून लघवी करा, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. तेरावी चूक आहे रात्री झोपताना काहीतरी भांडण करणं, किरकिऱ्या करणं, कोणाबरोबर तरी वाद विवाद करणं. असं केल्यामुळे काय होईल, तुम्हाला टेन्शन येईल, राग येईल, चिडचिड होईल, तणाव तुमच्या मेंदूमध्ये निर्माण होईल आणि याचा परिणाम म्हणून मेंदू अतिशय उत्तेजित होऊन सतत भांडणाचेच, त्या बोललेल्या शब्दाचेच तुमच्या डोक्यामध्ये विचार येतील आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला रात्रभर अस्वस्थ वाटेल, बेचैन वाटेल, झोप अजिबात येणार नाही, झोपेसाठीचं मेंदूमध्ये चांगलं वातावरण निर्माण होणार नाही. त्यामुळे असा कुठलाही प्रकारचा वाद तुम्ही आवर्जून टाळा. यासोबतच तुम्ही झोप व्यवस्थित येत येण्यासाठी तुम्ही शांत म्युझिक ऐकू शकता, मोटिवेशनल विचार तुम्ही ऐकू शकता किंवा गाणी किंवा मंत्रोच्चार करू शकता, मेडिटेशन ध्यानधारणा करू शकता किंवा देवाचं नामस्मरण तुम्ही करू शकता. किंवा बऱ्याच जणांना उद्याची चिंता असते, अशा वेळी तुम्ही काय करा, उद्या जी कामं करायची आहेत ती कामं एका कागदावरती, एका डायरीवरती लिहून काढा किंवा दिवसभर घडलेल्या गोष्टी देखील तुम्ही डायरीवरती नोट डाऊन करा, जेणेकरून तुमच्या मनाचा दिवसभराचा जो ताण आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे हलका होतो. याच्या मागं विज्ञान आहे, शास्त्र आहे, हे लक्षात घ्या. आणि चौदावी चूक सर्रासपणे करतात ती म्हणजे झोपताना शरीराची पोझिशन व्यवस्थित नसणं. असं म्हणतात, जो पाठीवर झोपतो तो योगी असतो, जो उजव्या कुशीवर झोपतो तो रोगी असतो, जो डाव्या कुशीवर झोपतो तो निरोगी असतो आणि जो पालथा अर्थात पोटावर झोपतो तो भोगी असतो. जेव्हा तुम्ही पाठीवरती सरळ झोपता तेव्हा तुमच्या मणका पूर्णपणे एका सरळ रेषेमध्ये येतो. तुमच्या शरीराच्या सगळ्या अवयवांना अतिशय चांगले रिलॅक्सेशन मिळतं, चांगली पोझिशन मिळते आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला चांगली गाढ झोप लागते. जेव्हा तुम्ही डाव्या कुशीवर झोपता तेव्हा तुम्ही खाल्लेलं अन्न चांगलं पचवलं जातं, तुमच्या आतड्याच्या हालचाली चांगल्या होतात, पाचक रस चांगले स्त्रावले जातात. त्यातल्या त्या डाव्या कुशीवर झोपताना सरळ पाय लांबवून झोपू नका, पाय थोडेसे गुडघ्यापर्यंत दुमडा आणि पोटाकडे घ्या, अजून तुम्हाला चांगला फायदा होईल.
जेव्हा तुम्ही पोटावरती पालथं झोपता तेव्हा तुमच्या पोटावरती दाब येतो, छातीवरती दाब येतो, श्वासोश्वासाला तुम्हाला त्रास होतो, सोबतच पचन देखील मंदावतं आणि याचा परिणाम म्हणून एकूण तुमचं शारीरिक मानसिक आरोग्य धोक्यात येतं. उजव्या कुशीवर झोपणं देखील अतिशय घातक आहे. आता बरेच जण म्हणतील रात्री झोपेत आम्हाला काय कळणार आहे कुठल्या पोझिशन मध्ये आहेत आम्ही. मग कमीत कमी एवढं तरी आपण करू शकतो की रात्री झोपायला अंथरुणात पडताना सगळ्यात सुरुवातीला तुम्ही डाव्या कुशीवर झोपा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. नंतर थोड्या वेळाने तुम्ही उताना होऊन पूर्णपणे शवासनामध्ये जा, पूर्णपणे तुमचं लक्ष तुमच्या पायाच्या नखापासून ते डोक्यापर्यंत हळूहळू केंद्रित करत चला. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला चांगली झोप लागेल, तुमचं एक चांगलं मेडिटेशन होईल आणि त्याचा चांगला फायदा तुम्हाला तुमच्या झोपेसाठी आणि तुमच्या मानसिक शारीरिक आरोग्यासाठी होईल. यासोबतच काही जणांना झोपताना डोक्याखाली खूप मोठी जाड उशी येण्याची सवय असते. काही जण रात्री उशिरापर्यंत डोक्याखाली तक्क्या किंवा लोड घेऊन मोबाईल टीव्ही बघत बसतात आणि ते तसेच झोपी जातात. ही देखील अत्यंत चुकीची सवय आहे. असं केल्यानं काय होतं माहितीये तुम्हाला, तुमच्या मानेमध्ये असणारे जे मणके आहेत ज्याला आपण सर्वायकल स्पाइन असं म्हणतो ते पूर्णपणे बिघडून जातात, खराब होतात, त्याची झीज होते, त्यांचा आकार बदलतो आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला सर्वायकल स्पॉन्डिलोसिस किंवा स्पॉन्डिलायटिस होऊ शकतो. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला डोकं दुखण्याची किंवा चक्कर येण्याची, आळस सुस्ती येण्याची शक्यता जास्त असते. मान अवघडण्याची, खांदा अवघडण्याची तुम्हाला जास्त शक्यता असते. त्यासोबतच अशा प्रकारे जास्तीची उशी घेऊन झोपल्यामुळे तुमचं संपूर्ण शरीर रात्रभर अवघडलेल्या अवस्थेमध्ये जातं आणि तुमच्या शरीराचं चांगलं नैसर्गिक रिलॅक्सेशन होत नाही, झोप चांगली होत नाही, तुमचा पूर्णपणे दिवस खराब जातो. त्यामुळे रात्री झोपताना डोक्याखाली उशी अजिबात घेऊच नका. जर घ्यायची सवयच असेल तर अशा वेळी उशीची उंची ही तुमच्या चार बोटाच्या उंची एवढीच असावी, हे तुम्ही नियम लक्षात ठेवा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सोबतच बऱ्याच जणांना उशीचं कव्हर जे आहे ते बदलायची सवय नसते, खूळ ज्याला आपण म्हणतो. जर उशीची खूळ तुम्ही चार पाच दिवसाला बदलत नसाल तर त्याच्यावरती घाण जमा होते, बुरशी जमा होते, तुम्हाला आलेला घाम, तुमच्या डोक्यातली घाण, दिवसभराचा जो कचरा आहे, रूम मधलं जी धूळ आहे ती तिथं बसू शकते आणि तुमच्या डोक्याची त्वचा, चेहऱ्याची त्वचा खराब होते, डोक्यामध्ये कोंडा होणं, डोक्यामध्ये फोड येणं, तोंडावरती, चेहऱ्यावरती, मानेवरती मुरुम पुटकळ्या येणं, यासोबतच ही धूळ तुमच्या नाकावाटे श्वसन मार्गामध्ये जाईल आणि श्वसन विकार देखील तुम्हाला होण्याची शक्यता जास्त होईल. त्यामुळं उशीची खूळ जी आहे ती देखील नियमितपणे स्वच्छ करत चला, नक्कीच तुम्हाला शांत झोप लागेल. फक्त उशीची खूळच नाही तर एकूणच तुमचं जे अंथरूण आहे, पांघरूण आहे ते स्वच्छ असलं पाहिजे, धुरळा नसला पाहिजे, त्याचा काही विशिष्ट घाणेरडा वास आला नाही पाहिजे. असं जर असेल तर एकूणच तुमच्या मनामध्ये, मेंदूमध्ये चांगल्या झोप्यासाठीचं वातावरण निर्माण होईल. पर्यायानं तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं सुधरेल आणि तुम्हाला असणारे हे मगा सांगितलेले सगळे आजार चांगल्या प्रकारे लवकरात लवकर दुरुस्त होईल. कारण झोप हा असा प्रकार आहे ज्याच्यामुळं आपल्या शरीराचं पुनर्जीवन होत असतं. झोपेमुळेच आपल्या शरीराला दुसऱ्या दिवशी नवा जन्म मिळत असतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
आणि ही झोप चांगली, शांत, समाधानकारक, गाढ येण्यासाठी तुम्ही ह्या सगळ्या वाईट सवयी आजपासून बंद कराल याची मला खात्री आहे. तुम्हाला याच्यापैकी कुठली वाईट सवय होती ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. कोण कोण या वाईट सवयी आजपासून प्रामाणिकपणे बंद करण्याच्यासाठी प्रयत्न करणार आहेत ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक न करता कृपया पुढे जाऊ नका, कारण ही माहिती इतक्या तळमळीनं तुम्हाला कोणीही सांगणार नाही, कुणाचंही बंद पडलेलं नाही. पण मी मात्र तुमच्या प्रेमापोटी तुम्ही निरोगी राहावं, तुमच्या घरच्यांना दीर्घायुष्य लाभावं ही प्रामाणिक भावना याच्या मागे आहे. आणि या भावनेतूनच मी तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ दरवेळी घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या चुका लक्षात येतील, ते दुरुस्त करतील, त्यांचं आरोग्य चांगलं राहील, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या अतिशय छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर आम्ही या पुढच्या काळामध्ये अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे, तुम्हाला सहज समजणारे आरोग्यविषयक व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.